नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब चॅनलमधले आपले सहर्ष स्वागत आहे. हा आपला तिसरा व्हिडिओ असून आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये जे आपली दोन हजार तेवीसची लिपिक टंकलेखनाची जाहिरात आलेली आहे, जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेली होती, त्याच्या प्राधिकरणाच्या विविध जिल्ह्यानुसार जागा बघत आहोत. मित्रांनो, या अगोदर आपण एक्साईजच्या जिल्ह्यानुसार जागा बघितल्या, त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त या पद या प्राधिकरणाच्या आपण जिल्ह्यानुसार जागा बघितल्या. त्यानंतर आपण जे तिसरं प्राधिकरण निवडलेलं आहे ते वैद्यकीय शिक्षण व संशोध संशोधन संचालनालय, बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र या या प्राधिकरणात एकूण चारशे एकोणसत्तर जागा आहेत. तसेच हे एवढे मोठे प्राधिकरण आहे की बहुतेक विद्यार्थ्यांना हे प्राधिकरण मिळणार आहे. तर आपल्याला माहीत पाहिजेत की आपली नियुक्ती ही कुठे होणार आहे, म्हणजे जिथे आपण काम करणार आहोत ते नेमकं ठिकाण कोणतं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओकडे जाण्यापूर्वी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला किंवा पुढे जाण्यापूर्वी मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो. आपल्यापैकी बरेचसे विद्यार्थी हे येतात, व्हिडिओ बघतात, लाईक देखील करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. माझी एक विनंती आहे, ही माहिती खूप महत्त्वाची आणि आपल्या कामासाठी आहे. या या माहितीचा ज्या वेळेला आपल्याला प्राधिकरण निवडायची आहेत त्यावेळेला खूप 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 महत्त्वाचं योगदान या माहितीचं असणार आहे. त्यामुळे माझी विनंती एवढीच राहील की व्हिडिओ स शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण आता पुढे जाऊयात. या प्राधिकरणाची जी नियुक्ती होते ते नियुक्ती प्राधिकरण आहे वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र हे संचालनालयाचं नाव. त्यानंतर याची नियुक्ती म्हणजे कामाचे ठिकाण कुठे असते, जी आपल्या जिल्ह्याला जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच एम बी बी एस व बी डी एस कॉलेजेस असतात. Government medical colleges. तसेच जे जिल्हा रुग्णालय, शासकीय जिल्हा रुग्णालय प्रत्येक जिल्ह्याला असतात, तेथील प्रशासकीय कामांसाठी यांची नेमणूक या आपल्या लिपिकांची नेमणूक केली जाते. प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला साधारणपणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देखील आहे आणि शासकीय जिल्हा रुग्णालय देखील आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला या प्राधिकरणाअंतर्गत आपली नियुक्ती केली जाऊ शकते. त्यानंतरचा अजून एक मुद्दा येतो की याचं प्रमोशन कसं असतं. तर मित्रांनो, प्रमोशन कसं असतं तर हे आपले हे आप प्रमोशनकडे आपण जाण्यापूर्वी आपण जाहिरातीत या प्राधिकरणाला असलेल्या जागा बघून घेऊ. वैद्यकीय शिक्षण विभाग जो महाराष्ट्र शासनाचा मंत्रालयात असणारा वैद्य वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग आहे त्याच्या अंतर्गत येणारे हे प्राधिकरण आहे. प्राधिकरणाचं नाव आहे वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, मुंबई बाहेरील क्षेत्र. मुंबई बाहेरील क्षेत्र या प्राधिकरणासाठी एकूण पदे आहेत चारशे एकोणसत्तर, तर अराखीवसाठी पदे आहेत एकशे सदुसष्ट. या प्राधिकरणात खूप मोठ्या संख्येने ओपन म्हणजे अराखीवसाठी जागा आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना इथे प्राधिकरणाची चान्सेस आहेत. ज्यांचे ओपनमधून मार्क आहेत त्यांना हे सहज प्राधिकरण मिळू शकतं. त्याचबरोबर एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, या प्राधिकरणाअंतर्गत दिव्यांगांसाठी खूप जास्त पदे, एकोणीस पदे ही रिक्त आहेत. त्यामुळे या पदांमध्ये ज्या कॅटेगरीचा दिव्यांग असेल त्यातून जे पद असेल ते वजा के करावे लागेल. म्हणजेच जर एखादा E W S female candidate दिव्यांग असेल व तिला त्याने तिने हे प्राधिकरण निवडले असेल तर ई डब्ल्यू एस फिमेलमधील एक पद कमी होणार आणि इथे ई डब्ल्यू एस फिमेलसाठी तेरा पदे उरणार, तर दिव्यांगांसाठी एक जाणार, जरी त्या उमेदवाराला मार्क हे कमी असले तरी. तसेच अनाथांनासुद्धा दोन पदे आहेत. तर या इतर कॅटेगरीनुसार जागा आपण बघून घ्या. आपण आता पुढे जाऊ. तर पुढे जाण्यापूर्वी आपण प्रमोशनाचा मुद्दा बघू, नंतर जिल्हावाईज आपल्याला जागा बघायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या प्राधिकरणाचं नाव आहे ते हे आहे आणि ही माहिती जी मी रिक्त पदांची घेतलेली आहे ती एकतीस तीन दोन हजार तेवीसपर्यंतची आहे. इथे एक डिस्क्लेमर तुम्हाला हे द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हे शुअर शॉट प्राधिकरण हेच टाकायचं आहे, तुम्हाला मार्क चांगले आहेत आणि हे प्राधिकरण मिळेल असं जर असेल तर एकदा जिल्हा रुग्णालय किंवा मेडिकल कॉलेज कॉलेज जे प्रत्येक जिल्ह्याला आहे तिथे व्हिजिट करणे, कारण ही माहिती गेल्या वर्षीच्या एकतीस तीन दोन हजार तेवीसपर्यंतची अद्ययावत आहे. त्यानंतर खूप जरी बदल झाला नसला तरीसुद्धा आपण एकदा माहिती घेणं गरजेचं आहे. तर या या पदाचं प्रमोशन कसं होतं? आपली नियुक्ती होत असताना लिपिक नी टंकलेखक या पदावर होणार, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक या पदावर आपलं प्रमोशन होणार, त्याच्यानंतर वरिष्ठ सहाय्यक या पदावर आपलं प्रमोशन होणार, त्याच्यानंतर कार्यालयीन अधीक्षक या पदावर प्रमोशन होणार. म्हणजेच जे एका शासकीय रुग्णालयाचं किंवा एखाद्या वैद्यकीय महाविद्यालयाचं प्रशासकीय कार्य असतं त्याचा आपण प्रमुख होऊ शकतो. तर आपण वेळ न घालवता आता ज्या रिक्त जागा आहेत त्यांच्याकडे जाऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई म्हणजे जे प्राधिकरण आहे त्याचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये एकूण सहा पदे रिक्त आहेत. मंजूर पदे छत्तीस आहेत, त्यापैकी भरलेली पदे तीस आहेत व सहा पदे रिक्त आहेत. त्यानंतर जे मुंबईला ग्रँट कॉलेज आहे तिथे नऊ आहेत. त्यानंतर जे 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 रुग्णालय आहे तेथे सतरा पदे रिक्त आहेत. त्याचनंतर गोकुळदास तेजपाल रुग्णालय मुंबईलाच आहे, तिथे पाच पदे आहेत. नंतर सेंट जॉर्ज रुग्णालय जे आहे तेथे सात पदे आहेत. त्याच्यानंतर अधिपरिवेक्षिकांचे म्हणजे जे नर्सेस असतात त्यांचं जे रुग्णालय व कॉलेज आहे तिथे दोन आहेत. कामा व अल्बेस हॉस्पिटल जे आहे तेथे पाच पदे आहेत. शासकीय दंत म्हणजे बी डी एसचं जे गव्हर्मेंट कॉलेज आहे मुंबईचं तिथे आठ आहेत. त्यानंतर नर्सेसचं कॉलेज जे आहे तेथे एक पद आहे. त्यानंतर नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्र्याला ते एक हॉस्पिटल आहे तिथे एक आहेत. जे तर इथपर्यंत ही जी पदे आहेत ती मुंबईमध्ये आहेत. तर एकूण मुंबईमध्ये किती पदे आहेत बघा, सहा आणि नऊ सतरा, सहा आणि नऊ पंधरा, पंधरा पंधरा तीस, बत्तीस आणि पाच सदतीस, सदतीस आणि सात एकोण सदतीस आणि तीन चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि दोन सेहेचाळीस, एकावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट पदे एकूण ही मुंबई व मुंबई शहरात आहेत. त्यानंतर पालघरमधले जे आरोग्य पथक आहे त्याच्या अंतर्गत एकही पद रिक्त नाही. पुण्यामध्ये आता त्याच्यानंतर जिल्ह्यावाईज चालू होतं. पुण्यामध्ये बघा, एक पुणे ससून हॉस्पिटल आहे तिथे एकोणीस पदे रिक्त आहेत. बी जे मेडिकल कॉलेज आहे पुण्यात तिथे सत्तावीस पदे रिक्त आहेत. अशी एकूण सेहेचाळीस पदे पुण्यात रिक्त आहेत. त्यानंतर शिरूरला जे आरोग्य पथक आहे तेथे एक रिक्त पद आहे. त्यानंतर आपण नागपूरला बघितल्यानंतर मेडिकल कॉलेजेस गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज व इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज, त्यानंतर गव्हर्मेंट हॉस्पिटल, इंदिरा गांधी हॉस्पिटल व बी डी एस इथे किती पदे आहेत? एकवीस, तेरा, पंधरा, बारा आणि चार अशी एकूण अशी एकूण एकवीस आणि तीन चोवीस आणि दहा चौतीस, चौतीस आणि दहा चौतीस आणि दहा चव्वेचाळीस आणि पाच एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि दहा एकोणसाठ, एकसष्ट आणि चार पासष्ट पदे ही नागपूर शहरासाठी आहेत. पुढे आहेत का अजून? ओके, अजून नागपूरसाठी ही पण एकूण दहा पदे आहेत. म्हणजे नागपूरसाठी एकूण एकाहत्तर पदे पा सॉरी पंच्याहत्तर पदे आहेत. पंच्याहत्तर हा खूप मोठा आकडा आहे. त्यामुळे जे विद्यार्थी विदर्भातील आहेत त्यांच्यासाठी पंच्याहत्तर हा हे प्राधिकरण खूप चांगले आहे. त्यानंतर औरंगाबादसाठी औरंगाबादचे मेडिकल कॉलेज आहे तिथं आठ पदे आहेत, तर हॉस्पिटलमध्ये पंधरा आहेत. जे कॅन्सर हॉस्पिटल आहे औरंगाबादचं तिथे चार पदे रिक्त आहेत. शासकीय मेडिकल डे डेंटल कॉलेज आहे तिथे आठ आहेत. त्यानंतर औरंगाबादमध्ये एक आरोग्य पथक असतं जे फिरतं असतं, त्याच्या दोन जागा रिक्त आहेत. त्या म्हणजे एकूण औरंगाबादला चौदा अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस आणि आठ सदतीस, औरंगाबादला सदतीस पदे आहेत. त्यानंतर सोलापूरला कॉलेज आणि हॉस्पिटल येथे कॉलेजमध्ये तेहतीस आणि हॉस्पिटलमध्ये चौतीस अशा एकूण त्रेचाळीस आणि चार सत्तेचाळीस जागा रिक्त आहेत. आता सांगलीसाठी बघा, सांगलीचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये नऊ पदे रिक्त आहेत. तासगावला आरोग्य पथक एक असतं तेथे दोन पदे रिक्त आहेत. जे मिरजचं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहे तिथे एकवीस आहेत. त्याचबरोबर जे श शासकीय रुग्णालय आहे मिरजचं तिथे सात आहेत. म्हणजे एकूण ही सोलापूरची पदे झाली. औरंगाबाद, नागपूर, सांगली तीस आणि एकोणतीस, सांगलीसाठी एकोणतीस आहेत. त्यानंतर अंबेजोगाईचं जे गव्हर्मेंट कॉलेज व गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तिथे अठरा व श अठरा पदे रुग्णालयात शून्य आहेत, कॉलेजवर अठरा पदे रिक्त आहेत. त्यानंतर धुळ्याच्या कॉ रुग्णालयामध्ये एक आहे. यवतमाळच्या रुग्णालय आणि कॉलेजमध्ये मिळून टोटल सोळा पदे रिक्त आहेत.
तर यवतमाळचं जे स्त्री रुग्णालय आहे तेथे एक पद रिक्त आहे. नांदेड कॉलेज आणि हॉस्पिटल मिळून नऊ पदे रिक्त आहेत. तर कोल्हापूरला कॉलेज आणि जे हॉस्पिटल आहे, सी पी आर आणि कॉलेज तिथंच लागून कॉलेज आहे, अशी पाच पदे रिक्त आहेत. तर लातूरमध्ये कॉलेज आणि रुग्णालय मिळून लातूरमध्ये देखील पाच पदे रिक्त आहेत. अकोला कॉलेज आणि रुग्णालय मिळून सात पदे रिक्त रिक्त आहेत. चंद्रपुरात फक्त कॉलेज आहे, तिथे चोवीस पदे रिक्त आहेत. गोंदियामध्ये कॉलेज आहे, तिथे एकोणीस पदे रिक्त आहेत. तर नागपूरमध्ये जे नागपूरचं ट्रॉमा सेंटर आहे तिथे परत तीन पदे रिक्त आहेत. मगाशी पंच्याहत्तर अधिक ही तीन म्हणजे नागपूरला टोटल अठ्ठ्याहत्तर आहेत. तर चंद्रपूरला जे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे तिथे तेरा पदे आहेत. गोंदियाच्या रुग्णालयात अकरा पदे रिक्त आहेत. जळगाव कॉलेज आणि हॉस्पिटल मिळून एकूण त्रेपन्न सात साठ सत्तर एकोणसत्तर पदे रिक्त आहेत. तर पुण्यामध्ये बारामतीला जे हॉस्पिटल आहे व बारामतीला जे कॉलेज आहे तिथे एकूण वीस पदे रिक्त आहेत. तर नंदुरबारला सव्वीस पदे रिक्त आहेत. रायगड कॉलेज आणि जे रुग्णालय आहे तिथे दोन्ही मिळून, अलिबागला आहे ते दोन्ही पण, हे दोन्ही मिळून बावीस पदे रिक्त आहेत. तर साताऱ्याच्या कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये मिळून टोटल पंचवीस पदे रिक्त आहेत. तर सिंधुदुर्गला कॉलेजवर सव्वीस पदे रिक्त आहेत. जे अकोल्याचं अतिविशेषोपचार रुग्णालय आहे तिथे दोन पदे रिक्त आहेत. तर औरंगाबादच्या अतिविशेषोपचारमध्ये जी आहेत तिथे दोन पदे रिक्त आहेत. यवतमाळच्या अतिविशेषोपचार हॉस्पिटलमध्ये एक आहेत. तर लातूरच्या अतिविशेषोपचार रुग्णालयात दोन पदे रिक्त आहेत. उस्मानाबादचं जे गव्हर्मेंट महाविद्यालय आहे तिथे नऊ पदे रिक्त आहेत. त्याचबरोबर नागपूर व औरंगाबाद येथील प्रादेशिक कार्यालयांमध्ये शून्य पदे रिक्त आहेत. ऑब्व्हियस आहे, कार्यालयांमधून खूप काम चाल चालतं, त्यामुळे तिथे सर्व पदे भरलेलीच असतात. नर्सिंग महाविद्यालय जे आहे नांदेडचं तिथे दोन पदे रिक्त आहेत. तर अशा पद्धतीनं या प्राधिकरणाची ही रिक्त पदे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी जसं मगाशी सांगितलं की या पदांमध्ये दोन चार जागांचा पुढे मागे फरक पडेल, पण हे प्राधिकरणच मुळात मोठं असल्यामुळं साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यात दोन ते तीन जागा या रिक्त असल्याचं पाहिजेत. त्यानंतर एक मुंबईसारखं मुंबईसारखा जिल्हा एकसष्ट जागा आहेत. त्यानंतर पुण्यात सेहेचाळीस जागा आहेत. नागपूरमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर जागा आहेत.
औरंगाबादमध्ये सदतीस जागा आहेत, सोलापूरमध्ये सत्तेचाळीस जागा आहेत, सांगलीमध्ये एकोणतीस जागा आहेत, त्यानंतर अंबेजोगाईला अठरा जागा आहेत, जळगावमध्ये सर्वात जास्त एकोणसत्तर जागा आहेत. अशा मोठ्या मोठ्या आकड्यांनी जागा या रिक्त आहेत, प्रत्येक जिल्ह्यात रिक्त आहेत. बदली झाली असेल किंवा प-, पदोन्नती झाली असेल तर एक दोन एक दोन अशी पदे जरी भरली असतील तरी प्रत्येक जिल्ह्यात या जागा रिक्तच आहेत. त्यामुळे आपण हे प्राधिकरण निवडताना या जागांचा विचार केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लिहून घेतलं असेल तर ठीक आहे, अन्यथा मी व्हिडिओ हे क्लिअर करतो. आपण पुन्हा एकदा स्क्रीनशॉट घेऊ शकता, या पेजचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर या पेजचा देखील आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. या पेजचा देखील आपण स्क्रीनशॉट घ्या. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, हे जे इकडचे आकडे आहेत याच्याकडे आपल्याला बघायचं नाही आहे. हे वरिष्ठ लिपिक व सहाय्यक अधीक्षक यांचे आकडे आहेत. फक्त या शेवटच्या आकड्यांवरती आपल्याला फोकस करायचा आहे. या पेजचा देखील आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मला कमेंटमध्ये तसेच पर्सनल मेसेजमध्ये एक अजून एक विषय सांगितला, विषय विषयाबद्दल माहिती हवी म्हणून सांगितली की प्रत्येक जे प्राधिकरण आहे तर तिथं लिपिक जे पदाचं आहे त्याचं प्रमोशन कसं होतं, म्हणजे वर्ष ठरलेली असतात की दहा वर्षांना प्रमोशन होणार आहे किंवा पंधरा वर्षांना प्रमोशन होणार आहे, सहा वर्षांना प्रमोशन होणार आहे. प्रद प्रमोशन होण्यासाठी प्री रिक्विसिट कंडिशन काय असेल, म्हणजे आपण काय एलिजिबिलिटी पूर्ण केली पाहिजेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शासनाच्या कुठल्याही परीक्षेत परीक्षा देऊन आपण जर एखाद्या पदावर नियुक्त झालो तर आपल्याला एक स्थायित्व प्रमाणपत्र प्राप्त करायचं असतं. स्थायित्व प्रमाणपत्र जे की सेवेची तीन वर्ष मिळते. परंतु काही प्राधिकरणांमध्ये हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एक विभागीय परीक्षा द्यावी लागते. ही परीक्षा तीन वर्षानंतरच देता येते. तसेच या दोन्ही परीक्षा पास केल्यानंतर आपली सेवा ज्येष्ठता यादी ठरत असते. म्हणजे जी प्राधिकरणं पो संपूर्ण महाराष्ट्र लेवलला आहेत, तर लिपिक आता आपल्या या प्राधिकरणात जर लिपिक लिपिक पद महाराष्ट्राची चारशे एकोणसत्तर ही पदे भर भरली जात असतील, तर संपूर्ण महाराष्ट्रातील लिपिक जे असतील या प्राधिकरणांतर्गत त्यांची एक ज्येष्ठता यादी ठरली जाते. त्यानुसार आपल्याला प्र प्रमोशन मिळत जातं. साधारणपणे पाच ते आठ वर्षात कधीही प्रमोशन मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, अजून एक विषय, एक मुद्दा मांडायचा राहिला, याची बदली कुठे होते, या प्राधिकरणांतर्गत बदली कुठे केली जाऊ शकते? तर ही एकूण जी सर्व हॉस्पिटल आणि रुग्णालये आहेत महाराष्ट्रातली, तेथे कुठेही बदली केली जाऊ शकते. परंतु एक लक्षात घ्या, कधीच असे होणार नाही की कोल्हापूरचा उमेदवार नागपूरला गेला किंवा नागपूरचा उमेदवार कोल्हापूरला आला. जवळपास ज्या प्राधिकरणांमध्ये जागा शिल्लक असतात तेथे बदली केली जाते. म्हणजे सोलापूर, सोलापूरचा उमेदवार कोल्हापूर, कोल्हापूरचा उमेदवार पुण्याला, असं बदली होऊ शकते. एकदम चांदा तू बा चांदा टू बांदा अशी बदली केली जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवल्यानंतर तुम्हाला जर कोणत्या पुढच्या प्राधिकरणाची माहिती हवी असेल तर ते आपल्या मला कमेंटमध्ये सांगा. तसेच माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपण सर्वांनी तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. हा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर आपण सर्व आपल्याला सर्व प्राधिकरणांवर व्हिडिओ बनवायचे आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी चॅनलवर ॲक्टिव्ह राहा. तुम्हाला इथे सर्व प्राधिकरणांचे व्हिडिओ मिळणार म्हणजे मिळणारच आहेत. Thank you.